घरातील सर्व भाज्या संपलेल्या आहेत आणि भाजीला काय बनवावं हे सुचत नसेल तर ही भन्नाट चवीची चमचमीत भाजी एकदा नक्की ट्राय करा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी भाजीसाठी लागणारे एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी या इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये 2 मीडियम आकाराचे लाल रंगाचे टोमॅटो चिरून घालत आहे. सोबतच काही लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे, फ्रेश कोथिंबीर घालत आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता हे वाटण या इथं मी बनवून घेतलेलं आहे. या भाजीमध्ये मी टोमॅटोचा वापर थोडासा जास्त करत आहे. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. फोडणी करता यामध्ये 2 पळे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की काही खडे मसाले घातले. एक तमालपत्र, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, स्टार फूल घातलं, अर्धा चमचा जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. सर्व खडे मसाले हलकेसे तेलामध्ये परतून झाले की यामध्ये 2 मीडियम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालूयात. या भाजीसाठी मी कांद्याचा देखील वापर थोडासा जास्त केलेला आहे. जसा जसा हा कांदा परतत येईल तसा तसा तो थोडा थोडा होत जातो. आता हा कांदा आपल्याला अगदी छान असा डार्क ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, थोडासा डार्क रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा. त्यामुळे भाजीची चव छान लागते आणि भाजीला रंग पण छान येतो. या भाजीमध्ये मी कांदा आणि टोमॅटोचा वापर जास्त केलेला आहे. कांदा फोडणीमध्ये घातल्यानंतर थोडा जास्त वाटत असला तरी तो परतल्यानंतर अगदी थोडासा होतो. इथं कांदा आहे तो अगदी छान असा डार्क रंगावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये बनवून घेतलेली टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात ओलसरपणा असतो, तो दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी आहे ती अशा पद्धतीने अधूनमधून हलवत छान अशी परतून घ्यायची आहे. याआधी चॅनलवरती मी बऱ्याचशा वेगवेगळ्या भाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर घरात भाजीला काय नसेल तर भाजीला काय बनवावं याचे देखील व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. ते तुम्ही पाहिलेले नसतील तर चॅनेलला नक्की व्हिजिट करा. तर या ठिकाणी टोमॅटो प्युरी घातल्यानंतर ही फोडणी आहे ती मी थोड्या वेळासाठी परतून घेतली. यामधलं पाण्याचं प्रमाण पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर काही सुके मसाले घातले, पाव चमचा हळद पावडर, ठेवणीतलं काळं तिखट आणि बॅडगी मिर्च पावडर घातलेले आहे. अगदी थोडासा गरम मसाला आणि चवीकरता मीठ घातलेला आहे. हे सर्व मसाले घातल्यानंतर ही फोडणी एकदा व्यवस्थित मिक्स करायची आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि हे मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यानंतर आपल्याला यामधलं पाणी आठेपर्यंत हे मसाले पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने भाजीला रंग छान येतो आणि चव पण छान येते.
थोड्या वेळानंतर मसाल्यांमध्ये घातलेलं पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. या ठिकाणी हे मसाले आहेत ते अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. मसाल्यांमधून तेल रिलीज झालं की समजायचं मसाले शिजलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला इथं गरम केलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम केलेलं पाणी घातलं तर भाजीला चव छान येते, त्याचबरोबर जो भाजीचा रंग किंवा तरी आहे ती पटकन येते. तर इथं मी अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हा कट आहे तो बनवून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅस अगदी लो करायचा आहे आणि साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी लो गॅसवरती हा कट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळासाठी हा कट मी शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यावरती तरी बघू शकता काय सुंदर आलेली आहे. याचा सुगंध पण छान येत आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी भरून इतका फरसाणा घालायचा आहे. फरसाणाऐवजी तुमच्याकडे शेव असेल तर शेव घातली तरी देखील ही भाजी चवीला खूप छान लागते. असा हा फरसाणा घातल्यानंतर ही भाजी मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस अगदी लो आहे. अगदी 1 मिनिटासाठीच ही भाजी मी फरसाणा घातल्यानंतर शिजवून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही भाजी मी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. ही भाजी मी लगेचच सर्व करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी फरसाणा घातलेला आहे. जर का तुम्ही भाजी उशिरा सर्व करणार आहात तर खाण्या अगोदर 5 मिनिट तुम्ही यामध्ये फरसाणा घाला. जास्त वेळ तुम्ही अगोदरच फरसाणा घालून ठेवला तर हा फरसाणा कटमध्ये पूर्णपणे विरघळू शकतो. या इथं आपली भन्नाट चवीची चमचमीत अशी टोमॅटो फरसाणची भाजी बनवून तयार झालेली आहे. घरातील सर्व भाज्या संपलेल्या असतील तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. ही भाजी मी भाकरी सोबत सर्व करणार आहे, त्यासाठी मी भाकरी पण बनवून घेतलेली आहे. हवं असल्यास तुम्ही चपाती सोबत देखील खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.